सोयगाव तहसील कार्यालयामध्ये पिण्याचे पाणी आहे, मात्र पाणी पिण्याला साधनच नसल्याने अक्षरशः नागरिक हाताच्या मुठीने पाणी पित असल्याचं दिसून आलंय. पाहूयात. आधीच भरपूर लांबीचा असा असलेला सोयगाव तालुका, त्यातून सावळद बारा किलोमीटर ते किन्ही मोहलाई हे जवळपास सत्तर ते ऐंशी किलोमीटर इतके दूर आहे. या ठिकाणाहून प्रत्येक व्यक्ती आपल्या तहसील कार्यालयीन कामासाठी या ठिकाणी येत असतात. त्यातच लांबून प्रवास करत आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्या तहसील कार्यालयीन कामासाठी या ठिकाणी येत असल्याने आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने घशाला कोरड लागते आणि त्यातच पाणी प्यायला गेल्यानंतर नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. तहसील कार्यालयामध्ये पिण्याचे पाणी आहे, मात्र पाणी पिण्याला साधनच उपलब्ध नसल्याने अक्षरशः हाताच्या मुठीने येथे येणाऱ्या नागरिकांना पाणी प्यावं लागत आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिक ईसा रसूल पटेल यांनी खंत व्यक्त केली आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.